नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रयत क्रांती पुरस्कृत देवेंद्र फडणवीस केसरी भव्य बैलगाडी शर्यत रेठरे धरण मैदान एक मार्च दोन हजार पंचवीसला पार पडलेले आहे, म्हणजे कालच पार पडलेले आहे. इनाम तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ इनाम होता. याच्यामध्ये गट क्रमांक सहामध्ये गाडी पळाली होती, ती म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर आणि वेगाचा बादशाह सर्जा आणि रुस्तम हिंद केसरी महिब्या पिस्टन पिस्टन ह्या हे बैलगाडी पळाल्या होत्या. तर याच्यामध्ये सन्नी ड्रायव्हर यांच्यावर हे ऑब्जेक्शन घेतलं होतं की शेपटीचा चावा घेतला आहे. नेमकं काय झालं आहे त्यावेळेस आपण पूर्ण जाणून घेऊया. तर मित्रांनो, शेपटीचा चावा हे बैल गाडी चालू व्हायच्या आधी घेतलेला आहे मित्रांनो, कॅमेऱ्याच्या समोर घेतलेला आहे. त्याच्यानं त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना एक मैदान असं बॅन पण केलेली अशी कारवाई केलेली आहे आणि आणि कोणतीही गाडी चालवता येणार नाही या मैदानामध्ये असं त्यांच्यावर कारवाई केली.
होती.
गाडी का बॅन केली नाही तर मित्रांनो, शेपटी चावा हे गाडी फिरवताना घेतलेलं आहे, त्याच्यामुळे गाडी बॅन केली नाही, फक्त ड्रायव्हरवर कारवाई करण्यात आली होती. प्रत्येक मैदानात नियम बदलत असतात मित्रांनो, त्याच्यामुळे गाडी बॅन केली नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, हे कोण्या बैलगाडीवर अन्याय झाला का? तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.